नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे यांनी आयोजित केलेल्या शुद्ध श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण दोन हजार चोवीस या स्पर्धेत मी सौ शरयू अभिजित बारडकर, राहणार नांदेड येथून सहभाग घेत आहे. मी सौंदर्य लहरी स्तोत्रातील दोन श्लोक सादर करणार आहे. तर सौंदर्य लहरी हे स्तोत्र श्री आद्य शंकराचार्य यांनी रचलेले आहे. तसेच या स्तोत्रात दोन भाग आहेत. श्लोक नंबर एक ते श्लोक नंबर एक्केचाळीस याला आनंद लहरी म्हणतात. तर या आनंद लहरीमध्ये शिवाच्या कार्याचे आणि देवीच्या आतील शक्तीचे वर्णन केले आहे. तसेच श्लोक नंबर बेचाळीस ते श्लोक नंबर शंभर यामध्ये याला सौंदर्य लहरी म्हणतात. यामध्ये देवीच्या सौंदर्याची स्तुती केलेली आहे आणि देवीच्या आकर्षक रूपाचे वर्णन केलेले आहे. तर पहिला श्लोक, शिवशक्त्या युक्तो यदि भवति शक्तः प्रभवितुं न चेदेवं देवो न खलु कुशलः स्पन्दितुमपि। अतस्त्वाम् आराध्यां हरिहरविरिञ्चादिभिरपि प्रणन्तुं स्तोतुं वां कथमकृतपुण्य प्रभवति। याचा अर्थ असा की शिव हा शक्तीशिवाय कोणतेही कार्य किंवा विश्व निर्माण करू शकत नाही. तसेच त्रिमूर्तीमधील देव ब्रह्मा, विष्णू, महेश व आदी इतर देवी देवता हे पण देवीची स्तुती केल्याशिवाय कोणत्याही कार्याला पूर्णत्वास नेऊ शकत नाहीत किंवा त्या कार्य केल्याने जे पुण्याची प्राप्ती होते त्याची प्राप्ती त्यांना होत नाही. दुसरा श्लोक, तनीयांसं पांसुं तव चरणपङ्केरुहभवं विरिञ्चिः सञ्चिन्वन् विरचयति लोकानविकलं वहत्येनं शौरिः कथमपि सहस्रेण शिरसां हरः संक्षुभ्येनं भजति भसितोद्धूलनविधिम्।
या श्लोकाचा अर्थ असा की देवीच्या चरणकमलातील चरणकमलातील लहानातील लहान धुळीच्या कणापासून ब्रह्माजी हे विश्व निर्माण करतात, तर विष्णूजी हे त्यांच्या सहस्त्र डोक्यावर त्यांना धारण करून त्यांचे पालनपोषण करतात, तर शिव हे त्यांचा विनाश करतात व त्या विनाशातून जे भस्म तयार होते ते ते अंगावरती धारण करतात. मी या स्पर्धेमध्ये पाचव्या गटातून भाग घेतला आहे. धन्यवाद.